मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आमचं जेवण आलेलं आहे. म्हणजे आम्ही केळीच्या पानावर इथे जेवण वाढलं जातं. हे इंडियन रेस्टॉरंट आहे. म्हणजे बघितलं, आपल्याला भात आहे, चपाती आहे आणि भाजी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आपल्याकडे जी भजी मिळतात, कांदे भजी, ही कांदे भजीही इथे आहेत. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं मराठी जेवण. इथे पापडही आहे. म्हणजे आपण परदेशामध्ये गेल्यानंतर, म्हणजे मी व्हिएतनाम या देशामध्ये आहे आणि तिथे काय नेमकं जेवायचं किंवा काय खायचं हा प्रश्न पडतो. पण मी ज्याही देशामध्ये गेलो तिथे पहिल्यांदा आम्ही इंडियन रेस्टॉरंट कुठे ते शोधतो आणि तिथे जाऊन आपलं इंडियन खाणंच खातो, कारण इथलं परदेशातील जे जेवण आहे ते आपल्याला जेवणं शक्य नसतं, म्हणजे ते पचणंही शक्य नसतं. आणि म्हणून सहसा आम्ही इंडियन फूडला महत्त्व देतो की इंडियन फूड कुठे मिळेल. आता मी इथे बघितलं, बनाना लीव्स, व्हिएतनाममधील हो चिन सिटी जी आहे त्या शहरामध्ये हे एक चांगलं हॉटेल आहे. तुम्ही जर बघाल, खूप चांगल्या पद्धतीने आपली सगळी खाद्य संस्कृती इथे आपल्याला पाहायला मिळते. अगदी इथले जे वेटर आहेत तेही आपल्याच काही राज्यामधील, त्या त्या राज्यातील चांगले शेफ आणून त्या राज्यातील खाणं इथे आपल्याला दिलं जातं. म्हणजे अगदी केळीच्या पानावर, आपण भारतामध्ये पण जेवत नाही, पण इथे मात्र आम्हाला केळीच्या पानावर जेवायला मिळतं. चपाती, भाजी, भात, म्हणजे आपल्याकडलं जे जेवण आहे ते तसंच्या तसं जेवण इथे आपल्याला जेवायला मिळतं.